एका ताईची कमेंट होती की ताई, तुमचे मिस्टर, दोघींचे मिस्टर तुमचे सख्खे भाऊ आहेत का?
होत नाही म्हणून आमची भांडणं लागतात.
त्यांच्यामुळं आमचे भांडणं लागतं, नवऱ्यांमुळं बायकांचे भांडणं लागतं. नुसतं असं लाळगाळत होता आणि काय विचित्र प्रकार होता, तर आम्हाला कळत बी नव्हतं.
काय झालं पिल्लू तुला?
तर हाय, हॅलो, नमस्कार. तर आजचं टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे. तर एका ताईची कमेंट होती की ताई, तुमचे मिस्टर, दोघींचे मिस्टर तुमचे सख्खे भाऊ आहेत का, अशी कमेंट होती.
<laughs>
तर सांग निकिता.
नाही ना.
हां,
एक गायकवाड आणि एक कांबळे.
एक कांबळे, एक गायकवाड आहे आणि ओमकार मोठा आहे आणि त्यांच्यापेक्षा एक छोटा भाऊ आहे शुभम.
भाऊ आहे. हा.
आणि हे एकुलते एकच आहे, म्हणजे यांना भाऊ होता पण तो एक्सपायर झाला, त्याच्यामुळं हे एकटेच आहे. आणि हे कांबळे प्रकार आहे, <laughs> तो गायकवाड प्रकार आहे.
गायकवाड.
हे वेगवेगळे आहेत. आणि आम्ही दोघीजणी सख्या बहिणी आहेत, सख्या जावा नाही आहे. भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही दोघीजणी सख्या जावा आहेत का, तर नाही, आम्ही जावा जावा नाही, सख्या बहिणी आहोत, आहे की नाही?
ते थोडे सेम दिसता ना ग भाऊजी आणि ओमकार, त्याच्यामुळं.
हां, आणि ते डबल कॉपी दिसते ते कोणी असं आमच्या बी पाहुण्यामध्ये जर असं कोणाला माहीत नसलं ना, ते डायरेक्ट म्हणते हे सख्खे भाऊ आहे का, असं करते.
हा त्या नाही, माझं लग्न जमलं तर मावशी काय म्हणलं तुझ्या सेम भाऊ भाऊ दिसायली म्हणे.
हां, भाऊ भाऊ दिसते म्हणते, सारखेच दिसतात ते, त्याच्यामुळे एवढं कन्फ्युजन होतं.
हा.
पण ते सख्खे भाऊ नाहीच आहे. आणि अजिबात त्यांचे मॅच अजिबात होत नाही, एकमेकाला नीट बोलत बी नाही ते. <laughs> मॅच नाही होते एकमेकाला. पण सगळे कोणी जर आलं नवीन पाहुणा आमच्या इथं, तेच म्हणणार की नाही भाऊच आहे सख्खे, असं होतं.
हम्म. भाऊच म्हणता. हम्म.
आणि आम्ही दोघी पण जावा नाही आहे, बहिणी आहे सख्या.
बहिणी.
भरपूर वेळा सांगितलेलं आहे, पण आहे ना आता कसं नवीन सबस्क्रायबर येत राहते, त्यांना माहीत नसतं, आणि जुने व्हिडिओ ते पाहत नाहीत, म्हणून आम्हाला नवीन व्हिडिओ काढावा लागला, आहे की नाही?
हम्म. कामाला तसे सोबतच जाता ना.
कामाला सोबतच आहे, त्यांचा अजिबात पटत नाही.
हो.
<laughs>
लग्न झाल्यापासून आपलेच किती भांडणं लागतात बहिणी बहिणीमध्ये.
हो, आमची तर किती भांडणं लागतात, त्यांची तर साहजिकच आहे.
त्यांचं जमत नाही म्हणून आमची भांडणं लागतात.
त्यांच्यामुळं आमचे भांडणं लागतं, नवऱ्यांमुळं बायकांचे भांडणं लागतं.
हं. <laughs> बायकाचे नाही.
जावा नसून जावासारखं वागतो आम्ही.
<laughs>
आणि आमच्या मागं पण भरपूर जणांचं असं होतं की लाईव्हला का येत नाही, का येत नाही. आणि आज पण दादांनी एका कमेंट केली की आम्ही रोज तुमच्या लाईव्हची वाट बघत असतो आणि तुम्ही येत नाही म्हणे. तर रात्रीचं पण लाईव्हला येत नाही, तर आज नक्की प्रयत्न करू, कारण का माझ्या मुलाची पण तब्येत बरोबर नव्हती आणि बारकं पण सारखं रडत होतं. आता हा आला बघा, तर त्याला आज थोडंसं बरं वाटतंय. आणि 2-3 दिवस झालं सारखं आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो. हा काहीच खात नव्हता, पित नव्हता. 8 दिवसात बघा त्याची तब्येत कशी झाली, सगळी जीभ पांढरी पिंढरी पडून गेली, नुसतं असं लाळगाळत होता. आणि काय विचित्र प्रकार होता, तर आम्हाला कळत बी नव्हतं.
काय झालं पिल्लू तुला? सांग बरं काय झालं?
काय झालं मग तुला?
ताप आलती हे ना?
ताप आलती, उलटी झालती तुला, आहे की नाही? मग ताप उलट्या अशा चालू होत्या. आणि सध्या वातावरण तसंच आहे. आणि दुःखाचा डोंगर कधी कोसळन, कधी काय होईन, साडेसातीच लागली एकच समजतच नाही.
2-4 दिवस कसे चालले समजत झाले.
आणि आज 6वा दिवस आहे, आज जरा बेटर आहे. आणि पाव वगैरे खाल्लं, 5 दिवस चक्क त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं.
आणि बारक्याला बी काय झालं काय माहिती, रात्रभर लगे असं रडतोय. त्या दिवशी त्याने पण रात्रभर मम्मी पप्पाला हिला जागवलं, हिची तब्येत पाक हे झाली. <laughs>
नाही, तो घाबरला वाटतं ते डबल.
घाबरला.
करतोय.
हा का?
किरकिर.
लहान पोरं तसंच करता आणि एकच झालं का एकाचं चालूच आहे. आणि असं वाटतं साडेसातीच मागं लागलेली आहे. कधी चांगले दिवस येतील काय माहिती आमचे पण, आहे की नाही?
रात्री तर मम्मीने बरोबर जेवण सुद्धा नाही केलं, टेन्शन टेन्शन मध्ये.
कारण काय ना, एकामागे एक एकामागे एक असं चालूच आहे घरामध्ये, त्याच्यामुळे काय वेळ भेटत नाही आणि वेळ देता पण येत नाही मला. कारण का आपण मोबाईलमध्ये वेळ द्या, मग परत घरचे पण बोलतात ना, त्याच्यामुळं घर वगैरे सगळं मॅनेज करूनच सगळ्या गोष्टी करावं लागत्या. त्यामुळे तुम्ही पण थोडं समजून घ्यायचं, एखाद्या वेळेस नाही भेटत टाईम यायला. तर आज नक्की येईल मी लाईव्हला, मी सांगितलं तसं लाईव्हमध्ये आजच्या.
यायचंय का संध्याकाळी?
हां, संध्याकाळी.
असं आहे. तू येत नाही ना लाईव्हला खरं जात?
तर लाईव्हला मी नाही येते आता सध्या, तर आता येईल परत.
ते रूम चेंज केली त्याच्यामध्ये
रूम चेंज आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही रूम चेंज केली, पसारा वगैरे लावणं, तेव्हापासून तर असं काय किरकिर मागं लागली काय माहिती, सारखं लगे चालूच आहे, हे ते हे ते चालूच. त्याच्यामुळे एवढा काय वेळ भेटत नाही, व्हिडिओ काढायला पण टाईम भेटत नाही एवढा. तर आज फ्री आहे, आज छान वाटतंय त्याला पण, तो खेळतोय मस्त. आणि कसं लहान मुलांचं दुखलं ना लय बेकार हाल होतं आईवडिलांचे, आणि आईवडिलांचेच नाही माझे मम्मी पप्पाचे बी, कारण का त्यांनी सांभाळायला आहे त्याला. तर ते पण असे काय सांगू आता, ते पण एवढे टेन्शनमध्ये होते 2-4 दिवस. तर आज व्यवस्थित बोलतोय, खातोय, ना तर बोलत सुद्धा नव्हतो कोणासोबत.
चक्क बोलत नव्हता बाई तो, फक्त आच करायचं.
नुसतं बोलत नव्हता, काय नाही, नुसतं बघायचा.
नाही, तो तो आता खेळतो ना, त्याचं काही टेन्शन नाही.
इकडे पकड आता, खाली झाला तसा तो तसा. आता बघा कसं एकटा छान, एकटा मस्त छान खेळतो तो.
कसा नाचतोय.
किती छान खेळतोय तो, छान खेळतो तो असं एकटा. पण आता इतक्यात खेळतच नव्हतं, त्याच्यामुळे ना एवढं टेन्शन येत होतं आम्हाला की पार.
पिल्लू छान वाटतं ना आता?
तुला मस्त वाटतं ना?
आता जेवण केलं माझ्या पिल्लून.
जेवण केलं, भाता खाल्ला.
असं का लगे नको दाखवू तू.
कॅमेरा समोर येत नाही, त्याला आवडत नाही कॅमेरा समोर यायला. फोटो काढायचे असेल त्याच्या सोबत अशी पोज करून फोटो काढायचा. पण माझ्यासमोर अजिबात येत नाही.
माझ्यासोबत काढतो फक्त.
शाळेत जायचं का पिल्लू?
पिल्लू माईच्या शाळेत जाती बघ.
पिल्लू. आणि असं आपल्याच बाबतीत का बरं होतं काय माहिती, लेकरांचं आहे ना नाही दुखायला पाहिजे. मोठ्यांचं दुखलं ना कळतं पण सगळं सांगता येतं, पण लहान मुलांचं दुखलं की आपले आपण घायल होऊन जातो, ते पण त्यांना धड सांगता येत नाही.
एक तर सांगता येत नाही काय झालं, डबल ते तोंडाचं दुखणं किती अवघड असतं.
आणि सगळं तोंड सुजलं होतं त्याच्यावर.
मग काही खात नव्हतं, नाही तर ते खातो दुकानाचं तरी खातो ना.
चालू आहे इकडं. आता आज छान खेळतोय म्हणून जीवा जीवाला. आणि काही नाही, आता बारक्याला बघावं लागणार. आता बारका कोण किरकिर करतोय.
त्याला तर काय झालं काय माहिती, हे रडलं किती.
आपल्या आयुष्यात दुःख हे परमनंट आहे, आपल्या हात धुवून मागच लागले आहे की नाही? तर चला आम्ही दोघी जणी आणि परत एकदा त्या ताईसाठी की ना आम्ही आमचे मिस्टर भाऊ
पिल्लू.
ते वेगवेगळेच आहे, एक कांबळे एक गायकवाड आहे. तर चला.